राहुरी तालुक्याच्या राजकारणात आतापर्यंत निवडणुका होऊन गेल्यात मात्र राहुरी शहरात पहिल्यांदाच शनी मंदिरासमोर उमेदवाराच्या मुलानं ज्या प्रकारे दंड ठोपटून आविर्भाव केला हे राहुरीकरांना अजिबात रुचलं नाही त्यामुळे त्यांच्या या क्रियेला जनताच उत्तर देखील असा इशारा काँग्रेस नेते रावसाहेब चाचा तनपुरे यांनी दिला आहे शनिवारी सकाळपासून राहुरी शहरामध्ये युवा नेते हर्ष तनपुरे चाचा तनपुरे नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ शहरामध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती गट तट विसरून आपला माणूस आपल्यासाठी हा नारा देत सर्वच राहुरीकर यावेळी एकवटल्याचं दिसून आलं याप्रसंगी रावसाहेब चाचा तनपुरे बोलताना म्हणाले की शनी मंदिरासमोर दंड थोपटून प्रकारे समोरील उमेदवाराच्या मुलांना समस्त राहुरीकरांना चॅलेंज केलं हे मात्र राहुरीकरांना अजिबात रुचलेलं नाही त्यामुळे आता राहुरीकर एकवटले असून बाहेरील नको तर आपलाच हवा अशी भावना मतदारसंघामध्ये व्यक्त केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं दंड हे लाल मातीत थोपटायचे असतात अशा प्रकारे मुलांच्या खांद्यावर बसून दंड ठोपटणं हे राहुरेच्या राजकारणाला न शोभणार आहे राजकारणामध्ये तालुक्यामध्ये संघर्षाचे राजकारण झालं अशा भूमिकेमध्ये फॉर्म भरण जात असताना असा या खाद्या उमेदवाराचा मुलगा जर दंड मुला असा राबीमध्ये येऊन या तर हे आमच्या तालुक्यामध्ये कुठल्या प्रकारचा असं चालणार नाही कारण की राजकारणामध्ये अनेक वेळा या तालुक्यामध्ये संघर्ष झालेला आहे जुन्या लोकांनी पूर्वीच्या राजकारण केलं पण अशा पद्धतीने कोणी या समर्थकाला दंड ठोपवलेले नाही आहे पण हे दंड ठोपडल्यानंतर हे नंतर ह्या रावरी तालुक्यातील जनता वीस तारखेच्या मतदानाच्या दिवशी आणि ते वीस तारखेला हा गुलाल रावरी तालुक्यामध्ये प्राजक्ता दादा तनपुरे या मतदारसंघामध्ये विजय होणार आहे हे शंभर टक्की ठरवलेलं आहे आणि पहिलांगीचं सांगायचं म्हणजे पहिलांगीचा हा दंड हा लाल मातीमध्ये ठोपडला जातो कारण की ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे हे नगर जिल्ह्याला एक मी महाराष्ट्राची स्थिती गदा मिळाली एवढे मोठे मोठे पैलाव कैलासवाशी फिल्म आता असून आपले त्यांनी स्वर्णपदक मिळलं दुर्दा पहिला लागाव त्यांनी ते असून महाराष्ट्रामध्ये नाही तर दिल्लीमध्ये सुद्धा या रावरी रावडीचं नाव दिल्लीच्या सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे आणि गुलाब बर्डेंनी या कर्तारच मग एवढा मोठा पैलान होता त्याच्यासमोरसुद्धा नगर दिल्ली होती पण ह्या प्रकारच्या सुस्तीच्या मैदानामधला जो पहिला नसतो तो फक्त मातीमध्ये माती किंवा कुस्तीच्या माती आखाड्यामध्ये दंड ठोकलेला असतो राजकारणामध्ये असा रस्त्यावरती उभा राहून मुलांच्या खांद्यावरती उभा राहून दंड ठोपडलं हे हो हे रावरीकरांच्या आमच्या इतिहासामध्ये घडलेलं नाही आणि ही घटना घडली घडलेली याचं उत्तर शंभर टक्के वीस तारखेला रावरी तालुक्यातील जनता या रावळी नगरपालिके तालुक्यातील जनता निश्चितच वीस तारखेच्या मताच्या रूपाच्या स्वरूपातून दाखवून देणार आहे या रॅलीमध्ये नितीन तनपुरे संतोष आघाव आहेर डॉक्टर मेहत्रे सोन्याबापू जगधणे सिद्धार्थ कांबळे दीपक रक्टे सचिन राऊत दादासाहेब साळवे संदीप सोनवणे अर्जुन सोनार संजय उदावंत अनिल कासार नंदकुमार तनपुरे राऊ तनपुरे दीपक तनपुरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी